लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत आंजी मोठीजवळ एक पवनूर नावाचं गाव आहे, तेथील एक लहानू भक्त आहे कोंडलकरजी म्हणून. तर त्यांना त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेला प्रत्यक्ष अनुभव समर्थ लहानुजी बाबांचा ते सांगणार आहे. दाजी जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नथ्थू गोविंदरावजी कोंडलकर.
मूळचे राहणारे पवनूरचे.
पवनूर.
तर तुम्हाला जो प्रत्यय आला समर्थ लहानुजी बाबांचा, त्या संदर्भात म्हणजे तुम्ही कसे काय जुळले बा तिथं दर्शनाले जायची ओढ कशी लागली बा समर्थ लहानुजी बाबांची?
हो, हां. ओशीला ओढ म्हणजे अशी की माझे वडीलसुद्धा त्याच मार्गाचे होते, गोविंदराव कोंडलकर.
बरं. हो,
त्याच मग तेही दर्शनाला नेहमी जात होते त्याच.
बाबाजीच्या तर त्याच्यासोबत सोबत जाय मग तुम्ही.
हो, त्या हो, आणि त्यांच्यामुळंच मला हे हे लाभला, ज्ञान लागलं त्याचं.
ध्यान लागलं. हो हो
म्हणजे मला तेच नाही तर आपले याचे तुकडोजी महाराजाचं सगळ्याचं मला आहे.
हो हो संत दर्शनाचं ध्यान होतं.
हो
तर तुम्ही तुम्हाला हा जो प्रसंग घडला त्या प्रसंगाबद्दलचं सांगा, म्हणजे कसं ठरलं बा तुमचं जायचं?
हो हो हो. पहिलं म्हणजे मी स्वतःहून घरच्या कापसाच्या गाड्या भरल्या आणि माझे मित्र होते एक
बरं. हो.
बबनराव चौधरी, मास्तर होते पेशानं ते, आणि आम्ही कापसाच्या गाड्या भरल्या वडील असतानाच.
बरं. हो. हो.
तर गाड्या भरल्या आणि ज्या आता दुसऱ्या दिवशी सकाळी जायचं बा इथून, तर माझ्याजवळ एक मांजर पाळलेली होती घरी.
हो हो. बरं.
आई डबा करून द्यायचे संध्याकाळी.
हो.
तर ते एक क्षण असा घडला तो का आई डबा करत असताना एक छोटंसं पि
हो. सोबत आणखी कोण होतं तुमचे ते मावस भाऊ?
मावसभाऊ अंकुश चौधरी कळसकर.
कळसकर. कळसकर.
हो, ते कळसकर संपूर्ण म्हणजे हेच आहे.
हो हो.
तर नाही, ते नव्हते इथे त्यावेळेस, ते ते नव्हते, ते आपल्या गावाला होते, मावसभाऊ आहे माझे.
ते सुद्धा आले होते. बर बर बर. हो.
आणि मग आई डबा करायला लागली, ते पिलू कसं ते जाऊनच पडे त्या तिच्या कणकीच्या ताटाच्या ह्याच्यावर.
हो. हो, कणकीवर. हो, लहान पिल्लू.
लहानसं पिल्लू मी धरलं ते असं उचलून टाकून दिलं.
हो. टाकून दिलं.
मग तर ते पहिले पाटे होते चटणी वाटायची, त्या पाट्यावर जाऊन पडलं ते पडलं.
हो. पडलं.
त्याची काय झालं आणि काय नाही त्याला मला बाकी काही हे नाही, त्याची कल्पनाच नाही.
हो हो हो.
डब्बा झाला, आराम केला, पिल्लू बोंबल बोंबल झाला, निघून गेलं.
हो. निघून गेलं.
निघून गेलं. सकाळी मग आम्ही कापसाच्या गाड्या भरल्या, मास्तर मी आम्ही आईने ते डबा करून दिला, डबा बांधला आणि आम्ही मग बंड्यावर गेलो.
हम्म. हो. बर.
बरं.
आर्वीला.
हो.
आर्वीला गेलो, तिथून कापसाच्या बंड्या मार्केटमध्ये सोडून दिल्या.
सोडून दिल्या.
मा मार्केटमध्ये भाव लागला कापसाचा.
हो.
आणि मग नंतर काय झालं का महाराजाच्या आम्ही तिथे गेलो दर्शनाले.
हां. हो.
तिथे दर्शनाला म्हणजे आम्हाला आवडत होती ते.
हो, टाकरखेडला गेले.
हो गेलो. का रे लायना म्हणे दरसाल येतं म्हणे, काही काही होत नाही म्हणे, आता का माही कंबर मोडा द्यायला का रे म्हणे महाराज म्हणे, खास प्रत्यक्षात बोलले.
<chuckles> हो, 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 हो.
आता मग मी आणि ते मास्तर आम्ही होतो आणि प्रसाद देऊन ठेवला.
हो. हो.
प्रसाद त्याने मग ते घे गु केलं काय काय सेवकानं आणि वाटून दिला.
हो.
मग म्हटलं बा असं का म्हटलं बा आपल्यालाच असं का म्हटलं आपल्याला, आपल्या का काय आपली कुठं गलती झाली, कुठं चूक झाली.
हो. असं काय झालं बा, आपली चूक कोणती झाली बा? हो, हो.
मग मी ते मास्तर मी आम्ही डबे खात बसत असताना का हो म्हणलं गुरुजी तुम्हाला म्हटलं असा असा काल रात्री माझ्या हातून एक घडला गुन्हा आणि तोच म्हटलं मला भोगा लागला आज.
हो. हो. हो, म्हणूनच बाबाजी तसे त्याच्या तोंडातून असे उद्गार निघाले बा.
म्हणजे कसं तर तर्कज्ञानी होते ते, तर आज पण ज्ञानी होते.
आत्मज्ञानी होते.
हो.
बरोबर.
तर म्हणे काय घडलं बा. मी म्हटलं ज्यावेळेस डबा करत होती आई आणि ते कणिक चोळत होती आणि पिल्लू येत होतं, मी धरून उचलून त्याला टाकून दिलं आणि म्हणलं ते पिल्लू कदाचित म्हटलं कमरीतून मोडलं असावं.
हो. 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 टाकून दिलं. हो.
हो, म्हणजे आमचा त्याचा पिल्लाचा काही संबंध नाही नाही.
हं. हो, हो, लक्षच नाही ठेवलं बा आम्ही. बरोबर.
मग असं झालं. मग आम्ही ते केलं, माझी कंबर आता मोडायची आहे का म्हणे, एक तर मोडली म्हणे रात्री.
हां, असे उद्गार बरोबर आहे.
हो.
असं.
म्हटलं वा असं झालं, असं असं झालं म्हणलं, आणि असं एवढा गुन्हा घडला म्हणलं माझ्या.
हो.
महाराजांना नमस्कार केला, पाया लागलो आणि मग प्रसाद मला त्याने काय द्यायचं तो दिला आम्हाला.
हो. हो, हो.
मग डब्या खाल्ले आणि तिथून निघून आलो.
हो.
दर्शनालाच जायची होती मला.
हो, हो.
तो एक प्रसंग घडला.
तो एक प्रसंग.
दुसरा प्रसंग असा घडला का आम्ही म्हणजे मग त्याची मयतसुद्धा मी केली त्यावेळेस होतो हजर
हं. हो, हो. निर्वाणाच्या वेळेस सुद्धा तुम्ही हजर होते.
हजर होतो तिथे मयतीच्या जातच राहत म्हणजे याच्यावरच आल्या होत्या बातम्या रेडिओ रेडिओवर म्हणजे बातम्या अशा काही मोबाईल फोबाईल कुठचे त्यावेळेस, रेडिओवरच बातम्या होत्या.
असं, असं. हो, हो, हो. कळल्याबरोबर चालले गेले मग तुम्ही. बरोबर. नाही, नाही, नाही. रेडिओचा काळ तो.
हो, रेडिओवर ऐकलं. मग म्हटलं असं झालं, म्हटलं चला आता आपण जावं दर्शनाला, म्हणजे आपले महाराज आपले गुरुच समजा म्हटलं ते, आपण त्या मालिकेत राहू म्हणलं गेलंच पाहिजे दर्शनाले.
हो, हो. बरोबर आहे. हो.
तर तिथं गेल्यावर नंतर आम्ही ते गड्डा बिड्डा आम्ही स्वतः आम्ही करू लागलो.
करू लागले. हां, बरं.
हो, आमचे काही गावातले सदस्य लोक होते, ते आम्ही सगळं करू लागलो.
हो, हो, हो. करू लागले.
आणि नंतर मग असं झा घडलं त्या एक म्हणजे त्याचा वेळ ठरला होता, यावेळेस महाराजाची पूर्ण हे होईन बा असं ठरलं होतं.
हं. हो.
मग दुसरं ठरलं ते टाईम, पण त्या टायमाच्या अगोदर पाच दोन मिनिटांनंच महाराजाला दफन केलं.
हो. हो.
लगेच एक बाई गाडी घेऊन आले, त्याची सेविकाच असेल ती, तर तिनं सांगितलं का बा महाराजाला दफन केलं तुम्ही?
हं. बरं, बरं. हो.
हो बा केलं, पण मा मी इतक्या लांबून आली म्हणे, मला भेट घ्यायची आहे, माझी भेट झालीच पाहिजे म्हणे, तुम्ही काढा जर भेट द्या म्हणे.
हो, दर्शन घ्या. हो.
तर ते खूपच ते आग्रह धरला.
काकुळतीला आली.
हो, खूप काकुळतीला आली.
बरं.
म्हटलं बा आम्ही तर भेट महाराज तिथले लोक कार्यकर्ते भेट देऊ शकत नाही म्हणे, आम्ही काढू शकत नाही म्हणे आता.
हो, हो.
नाही म्हणे काहीही करा, मी इतक्या लांबून कशासाठी आली म्हणे, तुम्ही ते वेळ ठरवला, वेळेच्या आत का दे केली बा?
हो. हो, हो.
तर ते म्हणे नाही, म्हणजे तिथलाच एक गृहस्थ त्याच गावातला एक बाई म्हणे मी दर्शन करून देतो आणि महाराजाचं मी देतो म्हणे दर्शन करून.
बरं, बरं. हो.
मग ठीक आहे बा द्या करून. तर बरोबर पण पहा म्हणे आता तिथं माती दिली आहे त्यांना, अग्नी अग्नी तर हे नव्हताच, समाधी दिली.
नाही, नाही. समाधी दिली. बरोबर.
आणि मग त्याच्यातून काढताना त्याचे जर काही अवयव तुटाट झाले खोदखात करताना तर मग कसं वाटेल म्हणे तुम्हाला, त्या बाईला म्हणे तिथले, मग कसं वाटेल म्हणे.
हं, हं, हं. हो. बरं. हो, हो.
मग त्यांनी सांगितलं का हो बाई ही गोष्ट खरीच आहे, मग आता तुम्ही आपला हट्ट सोडा म्हणे, आम्ही काढू शकत नाही आता.
हां. हो, हो. हो, हो, हो.
आणि काढलंच काढतोच म्हटलं, तुमची भेट करून देतोच म्हटलं, भेट जरूर करून देऊ म्हणे, पण तुम्हाला कसं वाटेल म्हणे त्यावेळेस.
हो. हो. हं, हं.
तिलाही वाटलं खरंच
ते निरुत्तर झाली मग. तिच्यापाशी काही उत्तर नव्हतं.
काही उत्तर नव्हतंच तिच्यापाशी, म्हणजे ते तिनं आपलं सगळं ठीक आहे म्हणे.
हो. हो, असा एक प्रसंग झाला.
हो, असा एक प्रसंग. दुसरा प्रसंग, आणि एक प्रसंग त्या प्रसंगाच्या अगोदर आमच्या गावातून एक बाई गेली, पांडू त्या याची मनोहरची आई, हो पांडे, तर ते बाई म्हणजे न इकडं रात्रंदिवस कामाधंद्याला जाणारी होती.
अच्छा. हं. हं. हो.
तर ती दर्शनासाठी गेली, त्यावेळेस आम्ही होतो.
हं. बरं.
तर तिला महाराज का म्हणते, म्हणजे काम करणारीच होती ते, का गं म्हणे, का हो बाई म्हणते, बा का रे लहान्या म्हणते, आता हे दिवसभर काम करणारे होते, आता काय लय इथं काय आले म्हणते, ते कामच करून न करत बसली म्हणते ते.
हो. हां.
आगवक झाली तिथं तिला.
हो काय?
हो, महाराजाच्या त्या बोलण्यावर म्हणजे तिथं मन तिचं कामातच होतं, मन कामातच होतं गावातल्या,
हो. हो. अर्ध मन कामात होतं. म्हणजे दर्शनाले मनाभावातून यायची इच्छा नव्हती.
इच्छा नव्हतीच.
हां.
मग ते कशी तरी गेली आणि मग ते तिथं लोकांनी जमावानं दवाखाना मवाखान्यात नेलं आणि झालं तिथं.
हो. हां. असं.
हे दोन प्रसंग माझ्यावर घडलेले घडले.
आयुष्यात घडलेले प्रत्यक्ष पाहिलेले आहे.
हो हो. आणि मी जात असतो आता पण जात, फक्त एक दोन वर्ष झाली म्हणजे बी पी आता एक्क्याऐंशीवर सुरू आहे, आता हे तिसऱ्या महिन्यापासून ब्याऐंशीवर लागल
प्रत्यक्षदर्शी आहे. बरं. आता काय वय आहे तुमचं? सुरू आहे. तर अशा पद्धतीचे प्रसंग तुम्ही जे लहानू स्वानुभव या यूट्यूबच्या चॅनलला तुम्ही जे कथन केले, सांगितले, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
महाराज. हो हो
अलीकडे आता एक लहानू प्रसादालय नावाचं भव्य दिव्य इमारत तिथे बांधकाम सुरू आहे.
नमस्कार. हो हो
तर तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर लहानू भक्तांना मी असं एक आव्हान करतो की फुल नाही फुलाची पाकळी त्या कार्यास, बांधकाम कार्यास आपण अर्पण केली पाहिजे बा, असं एक आव्हान या माध्यमातून करतो.
हो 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 केली पाहिजे, मी करणार आहे.
आणि तुम्ही जे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
मग
जय गुरु, जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज.
जय गुरु. आज की जय.